आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरातील मंगळवार पेठ येथील चौंडेश्वरी देवीच्या मंदिरात पारायण सोहळा व दीपोत्सव आज साजरा करण्यात आला. अठरा जानेवारीपासून शाकंभरी नवरात्र पौष पौर्णिमा उत्सव सोहळा श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखी मिरवणूक व श्री ज्ञानेश्वर महाराज आणि विठू माऊली यांच्या दिंडीने सुरू झाला. रोज सकाळी श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ अध्याय पारायण, रोज दुपारी महिलांचा सप्तशती पाठ वाचनासोबत रोज विविध रूपातील देवीच्या पूजा, अभिषेक, आरती तसेच रोज भजन, कीर्तन, प्रवचन तसेच भावगीते व भक्तिगीते यांचा सुमधुर असा स्वरतरंग, सदाबहार गीतांचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, मोफत आभा कार्ड शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, क्रिकेट सामने, समाजातील बालकलाकारांचा नृत्य आविष्कार, सांस्कृतिक कार्यक्रम, कोष्टी समाज महिला भजनी मंडळ यांचा रामलल्लावर आयोजित विशेष कार्यक्रम, फनफेअर, खाना खजाना, युवा संघटना, बत्तीसावा वर्धापन दिन सोहळा, जनरल नॉलेजवर आधारित पडद्यावरील प्रश्न मंजुषा स्पर्धा, सर्व स्पर्धांचे बक्षीस वितरण सोहळा, समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ध्वजारोहण, सर्वांना खाऊ वाटप यासोबत अनेक विविध कार्यक्रम या नवरात्र उत्सव काळात साजरे करण्यात आले. या पारायण सोहळ्याची सांगता आज काल्याचे कीर्तन व प्रसादाने झाली. नवरात्र उत्सवाची सांगता ही दीपोत्सव सोहळ्याने पार पडली. मनमोहक रूपात मंदिराचा परिसर दिव्याच्या प्रकाशाने उजळून निघाला होता. अतिशय विलोभनीय अशा मंदिराची सजावट आणि शोभा खुलून दिसत होती. आजच्या दिवशी देवीची श्री बालाजी तिरुपती रूपातील पूजा बांधण्यात आली होती. सर्व दिवस पूजेचे कामकाज पुजारी नंदकुमार कुलकर्णी महाराज यांनी केले. सर्व सोहळ्यासाठी सर्व कोष्टी समाज बांधव, कोष्टी समाज महिला मंडळ, कोष्टी समाज युवा संघटना, चौंडेश्वरी मंदिर व बोर्डिंग दोन्ही संस्थांचे सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी, ऑडिटर संजय मकोटे, अनिल भंडारे, सेक्रेटरी गजानन समंग, उपाध्यक्ष मोहन हजारे, राम मकोटे, अध्यक्ष राजेंद्र ढवळे आदींचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.